महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचे दर सातत्यानं कोसळत आहेत. केंद्र सरकारनं यावर्षी सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा भाव जाहीर केला असताना आज आगाप सोयाबीनसाठी शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे ते चार हजार शंभर रुपयाचा भाव मिळतोय. साधारणपणाने आठशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल तोटा आधार भावाच्या कंपॅरिझनमध्ये शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. सरकारच्या धोरणामुळे सोयाबीनचा उत्पादन खर्च सातत्यानं वाढतोय. दुसऱ्या बाजूला सरकार सातत्यानं शेतकरी विरोधी आयात निर्यातीचं धोरण घेतं. मध्यंतरीच्या काळात सोयाबीनची अनिर्बंध आयात करण्यात आली आणि आता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खाद्यतेलाची आयात सरकारकडून केली जाते. या सगळ्याचा दुष्परिणाम म्हणून सातत्यानं शेतीमालाचे भाव, विशेषतः सोयाबीनचे भाव कोसळत आहेत. सरकारने ही बाब लक्षात घ्यावी. मुख्य हंगामाचं सोयाबीन बाजारात जेव्हा मोठ्या प्रमाणात येईल, हे भाव त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक कोसळतील आणि तेव्हा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा उद्रेक हा सरकार विरुद्ध उसळल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती निर्माण होऊ नये, शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी वेळीच हस्तक्षेप सरकारने करावा अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.